नमस्ते विद्यार्थ्यांनो, काल आपण नवोदयसाठी अतिशय महत्त्वाचं प्रकरण असणार आठवं प्रकरण अपूर्णांक अपूर्णांकाची बेरीज, यामध्ये समच्छेद सांगितलेला आहे, परंतु आपल्याला समच्छेद नसले तरी पण छेद समान करून घ्यावेच लागतात. अशा अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार आपण या सगळ्या गोष्टी बेसिकमध्ये पाहून नमुना प्रश्न पाहिलेत. आज आपण स्वाध्याय आठ पॉईंट एक मध्ये दिलेली उदाहरणं पाहणार आहेत. तर काळजीपूर्वक सोडवा. ज्यांनी बेसिकचं पाहिलेलं आहे, बेसिक केलेलं आहे त्यांना काही अडचण नाही. चला पहिलं उदाहरण पाहूया. तीन अंश अकरा अधिक चार अंश अकरा वजा पाच अंश अकरा कंस बंद दुसऱ्या कंसात सात अंश अकरा वजा सहा अंश अकरा ची सोडवल्यास काय उत्तर येईल, म्हणजेच बरोबर किती. आता पहा या ठिकाणी पर्याय आहेत, पण आपण पर्यायाकडे असं बघतो का गणितामध्ये सोडवून येणारं उत्तर पाहायचं. मग आपण हा पहिला कंस बघा काय दिलाय तो डबल एकदा लिहितो मी, तीन अंश छेद अकरा अधिक चार अंश छेद अकरा वजा पाच अंश छेद अकरा गुणिले कंसात सात अंश छेद अकरा वजा सहा अंश छेद अकरा. डबल लिहिलाय मी, तो कौ जसं दिलेला आहे तसंच ते डबल लिहिलेलं आहे. आता बघा काय करणार आपण हे सोडवताना, तर निश्चितपणे आपण अगोदर हा कंस हा कंस पूर्ण सोडवू शकतो एकाच वेळी आणि हा कंस पण पूर्ण एकाच वेळी सोडवू शकतो. का माहिती आहे, हे वेगवेगळे कंस आहेत, त्यामुळं याच्यातल्या एकदाच आपण क्रिया. आता काय करायचं माहिती आहे का, एकदम लेंदी हळू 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 किंवा जास्त वेळ लागेल असा जास्त वेळ लागेल अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचं नाही, थोडंसं लवकर कसं होईल ते पाहायचं. हे पहा या तिन्हीचा छेद सारखा आहे बरोबर, मग आपल्याला हे तिन्हीची क्रिया एकदाच करता येईल. छेद सारखा आहे म्हणून मी एकदाच घेतला, कारण बेरीज वजाबाकी आहे बरं का, गुणाकार वगैरे असलं तर असं करता येईल का नाही.
नाही.
मग आता इथं बेरीज आहे दोघांची वर, बरोबर. चार आणि तीन किती झाले, आणि सात मधून पाच लगेच घालवून टाकायचे.
सात. दोन.
मग आपलं उत्तर काय आलं या कंसाचं, दोन अंश छेद, कोणाची काय अडचण नाही.
दोन. दोन अकरा.
त्यानंतर बघा गुणिले, आता बघूया तिथं हा पण कंस तसाच आहे, छेद समान असणाऱ्या अपूर्णांकाची वजाबाकी. मग छेद किती वेळा घेणार आपण, एकच वेळा, आणि अपूर्णांकाची वजाबाकी तर वजाबाकी करणार.
एक.
मग काय होईल, सात मधून सहा कमी केल्यावर म्हणजे काय आलं, एक अंश छेद अकरा.
एक. एक अंश अकरा. अकरा.
दोन्ही कंस सोडवून घेतले आपण. आता आपल्याला काय करावं लागेल, आता मात्र काही जणांनी शहाणपणा करून एकदाच अकरा घेतील, पण इथं चिन्हाचा विचार करा. आता बेरीज आहे का, वजाबाकी आहे का, नाही. गुणाकारामध्ये काय करतो आपण, कटत असेल तर कटवतो, नाही तर अंशांशाचा गुणाकार छेदाछेदांचा गुणाकार. अंशांशाचा गुणाकार काय येईल का माहितीये का, कटत नाही.
छेदस्थानी अकरा आहे, वर भाग जात नाही, वर दोन आहे, खाली भाग जात नाही, म्हणून काय येईल? दोन न एक ला गुणलं तर दोन आणि अकरा न अकरा ला गुणलं तर अकराचा वर्ग एकशे एकवीस. मग असं कुठं आहे पहा बरं, दोन अंश छेद एकशे एकवीस पर्याय क्रमांक सी ला आहे, म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी.
पर्याय
काही अडचण आहे का? चला यानंतर पाहूया दुसरं उदाहरण. उदाहरण इथं काय आहे पहा, एक पूर्णांक एक अंश चोवीस वजा एक अधिक सात अंश चोवीस. आता या ठिकाणी एक पूर्णांक दिलाय फक्त इथं आणि हे अपूर्णांक. बघा किती छान उदाहरण आहे. एक आहे पूर्णांक युक्त अपूर्णांक, एक आहे पूर्णांक आणि एक आहे नुसता अपूर्णांक, तो पण छेदाधिक आहे, बरोबर. मग आपण अगोदर यांना अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ, अंशछेद रूपात. अपूर्णांकात म्हणजे अंशछेद रूपात रूपांतर करून घेऊयात. बघा चोवीस एक आणि एक म्हणजे पहिला आलं पंचवीस अंश छेद चोवीस.
चोवीस पंचवीस
कुणाची काय अडचण असायची आहे का काय अडचण? त्यानंतर बघा वजाला वजा चिन्ह देऊया. हे एक आहे पूर्णांक तर एक अंश छेद एक लिहूयात, अंशछेद रूपात लिहायचं आहे म्हणून आपल्याला. अधिक सात अंश छेद चोवीस, सर्व अंशछेद रूपात लिहिले आपण, सर्व अंशछेद रूपात लिहिले. आता आपल्याला काय करावं लागेल? हा छेद समान बेरीज वजाबाकी असली का पहिल्यांदा बघायचं. आता ह्या दोघांचं तर ऑलरेडी छेद काय आहे चोवीस, फक्त आपल्याला कोणाचा बनवायचा आहे एकचा, मग त्याला किती न गुणावं लागेल?
चोवीस एकचा चोवीस
हा चोवीस न, फक्त छेदालाच गुणावं लागेल का?
अंशाला
ना अंशाला पण. मग आपण गुणूयात. हे बघा पहिलं लिहिलं पंचवीस अंश छेद चोवीस, जशाच तसं, याला काही गुणायची गरज नाही, वजाला वजा, याला गुणावर चोवीस न, चोवीस एक अंशस्थानी पण चोवीस आणि छेदस्थानी पण चोवीस एक चोवीस अधिक सात अंश छेद चोवीस. आता आपल्याला बघा बरं क्रिया कोणत्या आहेत दोन्ही पण, बेरीज वजाबाकी. छेद छेदाकडे बघायचं, बेरीज वजाबाकी दिसल्याबरोबर चोवीस आहे, आपण बनवला आहेच, त्यामुळं आपण या ठिकाणी छेद एक वेळाच घेऊ शकतो, एकदाच घ्यायचा. आणि आता मात्र काय करावं लागेल, अंशाची पहिल्यांदा वजाबाकी. पंचवीस मधून जर चोवीस कमी केले तर एक, आणि पुन्हा एक अधिक सात आठ, काय येईल आठ अंश छेद चोवीस. असं पर्यायामध्ये बघायचं सुरुवातीला, घाबरायचं नाही माझं आलं नाही असं म्हणून, पर्यायामध्ये नाही म्हणून. मग याला संक्षिप्त रूप जातं ना, मग संक्षिप्त रूप द्यायचं.
आठ एक आठ आठ
हा बघा काय होईल, आठ एक आठ त्रिक म्हणजे काय आलं वर अंशस्थानी एक आणि छेदस्थानी, आणि आता आहे का बघायचं मग कुठं आहे पर्याय क्रमांक एक.
चोवीस तीन आहे पर्याय
काय अडचण आहे या प्रश्नाबाबत? सर्वांना समजलंय?
यानंतर पाहूया पुढील प्रश्न, तिसरा प्रश्न. हे पहा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, पुढील आविष्काराला सरळ रूप द्या. आविष्कार म्हणजे पदावली, काही पण देऊ द्या सर, मी तुम्हाला सतत सांगतो ह्याचं हे सोडवायचंय, ह्याचं उत्तर काढायचं, एवढं लक्षात घ्यायचं आपण. मग बघा काय आहे, आता हे डायरेक्टली मी डबल डबल करत नाही, ह्याला अपूर्णांकामध्ये घेतो, डबल लिहित नाही पुन्हा आणखी तसं आहे ना. तर बघा बारा अंश एक पूर्णांक अकरा अंश छेद बारा आहे, याचा अपूर्णांकामध्ये पवार बारा एक बारा आणि वरचे अकरा, बारा आणि अकरा तेवीस, तेवीस अंश छेद बारा, हे गुणिलेला गुणिले सात अंश छेद बारा ऑलरेडी अपूर्णांकात आहे, वजाला वजा, यांचा पण अपूर्णांकामध्ये रूपांतर करूयात, माझ्या बरोबरच सोडवायचं आहे. बारा एक आणि त्याच्यामध्ये सात मिळवले, एकोणीस अंश छेद बारा, आणि हे पुढे काय आहे पाच अंश छेद गुणिले चिन्ह यांच्यामध्ये पाच अंश छेद बारा. ह्या स्टेप्सला फक्त आपण पूर्णांक अपूर्णांकाचा अपूर्णांक करून घेतलेला आहे, बाकी काही केलं का? काही नाही. आता मात्र आपण काय करणार, गुणाकार ही क्रियापदावलीमध्ये अगोदर करत असतो. मग ही गुणाकार आणि बघा या दोन गुणाकाराच्या मध्ये वजा किंवा अधिक जर आला असेल, मी अगोदर तुम्हाला एक एक स्टेप्स करा, एक एक स्टेप्स करा असं शिकवलंय, बरोबर आहे की नाही? लाईट चालू, थांब, स्टॉप कर. लाईट गेल्यामुळे आपण थोडस थांबलो होतो. चला आता आपण याच्या पुढे सोडूयात. हे आपण अपूर्णांकामध्ये रूपांतर केलेलं आहे. आता मात्र ह्या दोन क्रियामध्ये बघा, दोन्हीच्या मध्ये मी सांगितलं आधीच की वजा किंवा अधिकचं चिन्ह असेल तर त्या क्रिया एकदाच करायच्या. यापूर्वी मी असं सांगत नव्हतो, त्याचं कारण काय होतं की तुम्हाला अगोदर पद्धत समजली पाहिजे. आता मात्र लवकर सोडवता आलं पाहिजे. मग बघा अंश आणि छेदामध्ये काय कटतंय का बघा बरं जरा, काही नाही ना कटत, नाही कटत. गुणाकार आहे बरं का, छेद एकदाच आणि बेरीज असं काहीतरी शानपणा करायचा नाही. स्वर छेद सारखा आहे, एकदाच घ्यायचा असं नाही, गुणाकार क्रिया आहे. मग तेवीसचा पाढा म्हणा बरं, किती येईल? तेवीस सत्त एकशे, येत नसेल तर सात त्रिक एकवीस, हातच्याले दोन, सात दोन्ही चौदा आणि दोन सोळा, एकशे एकसष्ट अंश. आणि बारा आणि बाराचा पण गुणाकार करायचा, एकदाच घ्यायचं नाही. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. काय अडचण? आता इथं वजाबाकीला वजाबाकीचं चिन्ह द्या, इथं पण तसंच करावं लागेल, कटत असेल तर कटवायचं, पण कटतच नाही. मग एकोणीसचा पाडा पाच पर्यंत म्हणा, एकोणीस पाचा पंच्याण्णव आणि बाराचा बारा पर्यंत, बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस. आता मात्र काय झालं, छेद समान झाला. आता मात्र तुम्हाला मी म्हणणार नाही याचा गुणाकार करा, करायची गरज आहे का आता? नाही. बेरीज वजाबाकी असताना छेद समान असला की एक वेळात घ्यायचा. एकशे चव्वेचाळीस अंशाची काय करायची? हा, वजाबाकी असली तर वजाबाकी करायची, बेरीज असेल तर बेरीज, इथं वजाबाकी आहे. एकशे एकसष्ट मधून पंच्याण्णव आडवं करता येत असेल तर ठीक. हा हा बर, अकरा मधून पाच गेले तर सहा आणि पाच मधून नऊ नाही, पंधरा मधून नऊ कमी केले तर सहा आणि शून्य, म्हणजे काय आलं?
सहासष्ट अंश एकशे चव्वेचाळीस. सहासष्ट.
सहासष्ट. आता पहिला बघितलं तर आपण असा पर्याय आहे का बघावं लागेल, नाही पर्याय.
नाही.
मग या दोघांना कशानं भाग जातो ते पाहावं लागेल. दोघांना अकरानं नाही जात भाग.
सहासष्ट.
हा काय म्हणतो? सहासष्ट दुनी का नसतंय, एकशे बत्तीस होत असतंय. दोन न भाग घालवा, कळत नसेल तर सरळ सरळ दोन न घालवा ना, नंतर लक्षात येईल. बेत्रिक सहा बेत्रिक सहा, बेसत्ती चौदा, हा बेदोनी चार, वर काय आलं आपलं तेहतीस आणि छेदस्थानी बहात्तर.
बहात्तर.
आणखी याला कशाने भाग जातो बघा, तीन न जातो, तीन आणि तीन सहा, सात आणि दोन नऊ, तीनचे कसोटीत, बरोबर.
तीन.
मग घालूयात, तीन एक तीन, तीन एक तीन, अकरा आलं. खाली तीन दोन्ही सहा, उरले किती? उरले किती झाले?
एक. बारा.
हा तीन चौक, म्हणजे उत्तर काय आलं?
बारा.
अकरा अंश छेद चोवीस. असं आहे का बघा पर्यायामध्ये, अकरा अंश छेद चोवीस कुठं आहे? पर्याय क्रमांक तीन. बघा इथं आलं सहासष्ट अंश एकशे चव्वेचाळीस आलं की माझं चुकलो, कुठं एकशे चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस दिसत नाही असं म्हणायचं नाही. आपण जर पद्धतीनं सोडवत गेलं का उत्तर तुमचं शंभर टक्के येणारच आहे. फक्त पर्यायामध्ये कसं दिलेलं आहे त्याचं अतिसंक्षिप्त रूप दिलेलं आहे तर अतिसंक्षिप्त रूप द्यायचं त्याला. आणि विचार करताना जरा काळजीपूर्वक करायचा. जर मोठ्या पाड्यानं भाग जात जात नसेल किंवा येत नसेल तुम्हाला तर छोट्यानं घालवा ना, अगोदर दोन न घालवा, त्याला छोटं बनवा, नंतर छोटं बनवा. या प्रश्नाचं उत्तर अकरा छेद चोवीस. चला पुढचा प्रश्न. हा प्रश्न सोपा आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. एक सामना, चौथा प्रश्न, एक सामना अर्धा तास चालतो. या वेळेचा या वेळेचा एक अंश छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो. शब्द आहे टाइम आउट. टाइम आउट इंग्रजीमध्ये त्याला आपण ब्रेक म्हणतो, मराठीमध्ये रे विश्रांती म्हणतो. मध्ये असते विश्रांती दोन्हीच्या. मग दोन तुम्ही कबड्डी वगैरे पाहता, कबड्डीमध्ये सुद्धा टाइम आउट असतो, असतो की नाही? थोडा वेळ मधला एक संघाचा झाल्यानंतर मधला संघाचा, दोन्ही संघाच्या एक संघ एक काही टाइम जो सात मिनिट असेल, नऊ मिनिट असेल, तो टाइम संपल्यानंतर थोडे वेळ थांबले जातात, त्याला म्हणायचं टाइम टाइम आउट. आणि मग असा टाइम आउट किती घेतला जातो तर एक अंश छेद दहा. तर आपल्याला विचारलंय तर टाइम आउट किती मिनिटाचा घेतला जातो. सामना किती वेळ चालतो रे? अर्धा तास. म्हणजे सामन्याची चालण्याची वेळ अर्धा तास म्हणजे किती मिनिट आहे?
तीस मिनिट आहे. मग आता ब्रेक किती घेतला जातो? एक अंश दहा. कशाचा? सामन्याचा. सामन्याची जेवढी वेळ आहे त्या वेळेचा. म्हणजे टाइम आउटची वेळ काढू आपण. टाइम आउट ची वेळ कशी निघणार आहे? सामन्याची वेळ आहे तीस गुणिले एक अंश दहा. टाइम आउट एक अंश दहा वेळ घेतला जातो असं म्हटलंय. म्हणजे तीस तीसचा एक अंश दहा, तीसच्या खाली काय असतं? एक. मग काय करावं लागेल आपल्याला आता? दहा एक दहा, दहा त्रिक तीस, अंशांशाचा गुणाकार तीन, छेदाचा गुणाकार एक, म्हणजेच तीन. आता किती? तीन उत्तर आलं, पण त्याने आपल्याला सांगितलेलं आहे सामना कितीचा आहे? तीस मिनिटांचा. मिनिटामध्ये एक नाही, मग आलेलं सुद्धा उत्तर कशामध्ये असणार? मिनिट. म्हणजे तीन मिनिटे हा टाइम आउट घेतला जातो. पर्यायामध्ये
पर्याय क्रमांक डी.
पर्याय क्रमांक डी आहे. परंतु आपल्याला तो सामना किती वेळ चालला असं जर विचारलं असतं तर आपल्याला काय करावं लागलं असतं? एकूण सामन्याची वेळ तीस आणि त्याच्यामधून हे तीन वजा करावं लागलं असतं सत्तावीस मिनिटांचा. प्रत्यक्ष सामना किती वेळ चालला? सत्तावीस मिनिट. थोडंसं काळजी घेत चला आणि नीट लक्षात घ्या की टाइम आउट तरच्या पुढचं वाचायला विसरत जाऊ नका. थोडंसं टाइम आउट विचारलाय का प्रत्यक्ष सामना किती वेळ चाललाय विचारलाय, याच्यावरून ते आपल्या प्रश्नाचं उत्तर ठरत असतं. म्हणून प्रश्न लिहिण्यापूर्वी, प्रश्नाचं उत्तर लिहिण्यापूर्वी एकदा खात्री करा, मी काढलेलं बरोबर आहे का, मी लिहितोय ते बरोबर आहे का, मी लिहितो ते बरोबर आहे का. आलं लक्षात? ओके, समजलं ना? चला यानंतर आपण पुढील उदाहरण पाहू. हे उदाहरण फार फार सोपं आहे, एवढं लिहिलेलं आहे परंतु याच्यात काहीच अवघड नाही. बघा प्रश्न वाचा. पुढील पैकी कोणती लहानात लहान लहानात लहान संख्या बारा अंश पाच, हे बारा अंश पाच आहे, या अपूर्णांकाच्या छेदात, छेद कुठे आहे? खाली, म्हणजे पाच, मिळवावी. म्हणजे मिळणारा अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक असेल. अगोदर हा अपूर्णांक कसा आहे?
वैशाली.
अंशाधिक आहे. म्हणजे आता हे छेदाधिक होण्यासाठी कोणती तरी एक संख्या मिळवायची, ती पण लहानात लहान कंडिशन, म्हणजे अशी संख्या याच्यामध्ये मिळवायची की बारा पेक्षा मोठा छेद झाला पाहिजे, तेव्हाच होईल ना छेदाधिक. समजा मी याच्यामध्ये बारा मिळवलं तर सतरा होईल, बारा मिळवलं तर सतरा, मग माझा बारा अंश छेद सतरा होणार आहे, म्हणून माझं उत्तर बारा असेल का?
नाही,
त्याचं कारण नाही का झाला मग माझा?
कारण लहानात लहान
हा, इथं बघा ना, ही कंडिशन ही कंडिशन पूर्ण केली का आपण?
नाही.
नाही, लहानात लहान म्हणलंय, इथली आणखी लहानात लहान संख्या असू शकते ना.
मग मला सांगा कोणती येते?
आठ. आठ.
आठ. आठ मिळवल्यावर काय होईल?
तेरा.
तेरा होईल. म्हणून एक आयडिया करायची याला उत्तर काढण्यासाठी. काय करायचं? अंश किती आहे?
बारा.
बारा आहे की नाही? बाराच्या पुढची मूळ संख्या कोणती?
तेरा.
मग तेरा मधून दिलेला छेद वजा करत चला. दिलेला जो छेद आहे का नाही, अंश अधिक बनवायचं, छेद अधिक बनवायचं का नाही? मग ह्याच्यापेक्षा छेद मोठाच असावा लागेल की. मग बारापेक्षा मोठी संख्या काय? तेरा. मग तेरा मधून असलेला छेद, आता काय छेद आहे? पाच, वजा करूया. मग काय येईल? आठ. मग आपलं उत्तर काय असणार आहे? आठ. जर पाहिलं तुम्ही तर बघा, बारा अंश छेद पाच मध्ये जर आपण, अरे पंधरा लिहिलं, पाच मध्ये जर आपण आठ मिळवलं, आपल्याला दोन्हीत नाही म्हटलं, फक्त छेदातच म्हणलंय बर का, म्हणून बारा अंश छेद काय होईल? तेरा. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? आठ. सतरा न पण, म्हणजे सतरा झाल्यावर पण पर्याय क्रमांक चार न पण छेदाधिक अपूर्णांक होतो, पण लहानात लहान विचारलं म्हणून आठच. आठ पेक्षा जर लहान मिळवली, सात मिळवलं तर काय होईल? बारा होईल. हा, मग सहा छेदाधिक होईल का? नाही होणार. आणि त्याच्यानंतर सहा मिळवल्या तर होणारच नाही. चला यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न. एक पूर्णांक एक अंश चोवीस अधिक एक वजा सात अंश चोवीस ही पदावली सोडवल्यावर किंवा याला सरळ रूपात दिल्यावर काय उत्तर येईल? म्हणजे उत्तर काढायचे, काय अडचण नाही. असाच प्रश्न याच्या आधीच आपण सोडवला, एक सोडवलाय, पण तिथं चिन्ह फक्त वजा अधिक असं चिन्ह बदल होतं. आता बघूयात, हे सोडूयात आपण. याला अगोदर कशात करायचं?
अपूर्णांकात.
हा चला करूयात, बोला बरं.
चोवीस पंचवीस.
चोवीस एक चोवीस आणि एक पंचवीस अंश छेद चोवीस. कोणाची काय अडचण नसावी. अधिकला अधिकच चिन्ह, याला पण अपूर्णांकाच्या रूपात म्हणजे अंश छेद रूपात लिहू. अपूर्णांकाच्या रूपात हे बघा, मी एक अंश छेद एक लिहिलं समजा, हा पूर्णांक होत नाही बरं का, खरं तर तो पूर्णांकच आहे ना, एकच आहे की ते अपूर्णांक होत नाही, पण अंश छेद रूपात लिहायचं आहे आपल्याला, म्हणून एक अंश छेद एक वजा. आता काय करणार आपण?
सात.
हा जे आहे ते सात अंश छेद चोवीस. आता बघा बरं, हा नक्कीच बेरीज वजाबाकी आहे, म्हणजे आपल्याला छेद समान केल्याशिवाय हे उत्तर सोडवता, हे गणित सोडवता येणार नाही.
छेद समान.
मग छेद समान करूयात. याचा छेद किती बनवायचा आहे?
चोवीस.
म्हणजे याला अंशाला छेदाला किती गुणायचं?
चोवीस.
गुणूयात. हे पंचवीस अंश छेद चोवीस जशाला तसंच अधिक हा चोवीस एक आणि छेदस्थानी पण चोवीस एक चोवीस, वजा चिन्ह आहे वजाच, सात अंश छेद चोवीस. आता सर्वांचा छेद सारखा झालाय.
झाला की नाही एक छेद सारखा? मग एकच वेळा घेऊयात आपण, एखादी स्टेप्स वाढवायची नाही, आता कमी करत चालायचं. चला चोवीस आला, पंचवीस अधिक चोवीस होणार आहे आता. किती होईल पंचवीस आणि चोवीस?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. आणि त्याच्यामधून आपल्याला किती कमी करावं लागणार आहे? सात.
बेचाळीस.
किती राहणार आहे? बेचाळीस. बेचाळीस अंश छेद चोवीस. अगोदर असं उत्तर आहे का बघूयात कुठंतरी? नाही. बेचाळीस अंश छेद चोवीस नाही. हा, याला संक्षिप्त रूप पण देता येईल आपल्याला, बघूयात, काय अडचण नाही, संक्षिप्त रूप देऊया अजून. हा, दोन न घालूया भाग, बे दोन्ही चार, बे एक बे, खाली बे एक बे, बे दोन्ही चार, बरोबर आहे. अजून मला भाग घालवता येईल किती ना?
तीन.
तीन ना. अजून एकदा घालूयात, तीन एक नाही, तीन तीन सत्त एकवीस. हा, इथं खाली लिहितो वाटल्यास, हे बघा इथं लिहितो, तीन सत्त एकवीस आणि तीन चौक असा आहे का बघा, काय आहे?
बारा.
बी. बघा इथं चोवीस छेद आहे, इथं पण चोवीस आहे, इथं पण चोवीस आहे. पर्याय मात्र काय येतोय? सात अंश छेद चार, पर्याय क्रमांक बी. पण याचं सुद्धा पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये सुद्धा उत्तर असलं असतं, पर्यायामध्ये असलं असतं की नाही? बघा चार एक चार, उरले किती बघा नो?
चार.
तीन, तीन अंश छेद चार. असं सुद्धा उत्तर असलं असू शकलं, म्हणजे असतं तर ते बरोबर आलं असतं, पण पर्यायात आहे का नाही. आपल्याला सात अंश छेद चार दिलंय. हे बघा चोवीस छेद आहे की नाही? चोवीस. तर काय काय जणाला वाटेल सर मग मी चोवीस छेदचं केलं असतं तर बरोबर आलं असतं का? तर चोवीस एक चोवीस, उरले किती बघा नो? बेचाळीस मधून चोवीस गेल्यानंतर अठरा, किती उरले? बरोबर आहे का? मग अठरा अंश छेद काय आला असतं? चोवीस. याला भाग जात होता बघा बरं किती न? सहा न, सहा त्रि सायंत्रिक आणि साईन चोक, उत्तर काय आलं?
चोवीस.
एक पूर्णांक तीन अंश छेद, म्हणजे मी हे दाखवलं ते. आणि ह्याला जर अपूर्णांकात केलं तर बघा चार एक चार आणि तीन सात अंश छेद, हेच उत्तर आलं लक्षात. पण पण नेहमी संक्षिप्त रूप द्यायचंच. हा.